ठाण्यातल्या गडकरी रंगायतनमध्ये उद्धव ठाकरेंचा काल मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये भाषण करताना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नक्कल केल्याचं पाहायला मिळालं.
चोराने आपलं धनुष्यबाण चोरलंय, चोर धनुष्यबाण घेऊन आलेला आहे, त्याला मशालीची धग काय ती आपल्याला दाखवायची. आणि म्हणून म्हणजे मी आणि म्हणून म्हणतो, आणि म्हणून असं कुंथून नाही बोलत, असं कणणं कुंथणं मला येत नाही, आपण सरळ बोलतो. आणि म्हणून, आणि म्हणून ये जो है वो जो मशाल जो है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो, ऐसं नाही बोलायचं, सरळ बोलणार आहे. हे पहिले सुपारी थूक तोंडातली, ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं द्या औषध, मग यांचं कणणं तरी साफ होईल. ते औषध या निवडणुकीत त्यांना द्यायचंय. आणि मला माहिती आहे हे तुम्ही औषध द्यायला सगळे हुशार आहात, देणार ना औषध.
ते दाढीवरून बोलले, माझ्या दाढीची धास्ती आहे त्यांना. आनंद दिघे साहेबांची दाढीची धास्ती संपूर्ण maharashtra ला होती, त्यांचाच चेला मी आहे. त्यामुळे या दाढीनेच त्यांची गाडी खड्ड्यात घातली ना, घातली ना.
Zee 24 Taas.